अमितजी गाडे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत, ते आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले. त्यानंतर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे जे नातू आहेत सचिनजी साठे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि जो आध्यात्मिक क्षेत्रातून आपण दरवर्षी ज्या महंत लोकांना आमंत्रित करत असतो, तर यावर्षी आध्यात्मिक क्षेत्रामधून जे येणार आहेत ते म्हणजे आपल्या कुरुंदा मठाचे शिवाचार्यजी महाराज हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली ही हिंगोली शहरामधून होणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, पथक, उंट, हत्ती, घोडे, नंतर सजावट, मावळे वगैरे हे सगळं यामध्ये असणार आहे.
मनोज जरांगे पाटील येणार आहे.
मनोज जरांगे पाटलांना आम्ही निमंत्रण दिलं होतं, परंतु त्यांच्या ते उपोषण 4 तारखेला सुरू होणार आहे, त्यामुळे त्यांची शक्यता कमी आहे.
जिल्ह्यामध्ये 40पेक्षा वर तापमान आहे. तुम्ही तापमानामध्ये रॅली काढत आहे, कसं नियोजन केलं आहे?
तापमान दरवर्षी असतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे मावळे, आम्ही हे ऊन गिन आणि शेतकरी आम्ही सगळे वर्ग आहे, त्यामुळे उन्हाचा आम्हाला काही परिणाम होत नाही. आणि हे ऊन किती जरी असलं तर आम्ही मिरवणूक काढणार म्हणजे काढणारच.
काय पाण्याची व्यवस्था?
हां, पाण्याची व्यवस्था, त्यानंतर नाश्ता, मठ्ठा वगैरे हे वेगवेगळ्या लोकांनी, सेवाभावी संस्थांनी, त्यानंतर आपलं पोस्ट ऑफिसमध्ये, दिलीप चव्हाणच्या घरापाशी, आखरे मेडिकलच्या जवळ आणि खुराना पेट्रोल पंपाच्या जवळ, त्यानंतर गांधी चौकामध्ये नाश्ता आणि चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
पाण्याची व्यवस्था.
या मिरवणुकीमध्ये विशेषतः काय आहे?
या मिरवणुकीमध्ये विशेषतः म्हणजे ढोल ताशे असणारे आपल्या हिंगोलीमधले असलेले ढोल ताशे आहेत. कल्याण देशमुख यांचे ज्या आहेत ढोल पथक, ते ढोल पथक येणार आहे. त्यानंतर उंट, घोडे, सजीव देखावा यामध्ये महत्त्वाचा आहे.
साधारणतः किती हजार लोक राहतील?
आणि यामध्ये जवळपास 15 ते 20 हजार तरुण या मिरवणुकीमध्ये सहभागी.